बर.
भरपूर औषधं म्हणजे मी कमीत कमी कमीत कमी लागवडीमध्ये चांगला ऊस कसा आणता येईल हे प्रयत्न करतो.
हां, बर बर बर.
तर ते तुमच्यामुळं मला सुटला.
ओके.
मी अर्धा एकराचं औषध घ्यायचा प्रयत्न केला, घेतलं घेतलं अर्धा एकराला सोडायचं म्हणलो, ह्या ह्या शेतीसाठी ह्याला ह्याला सोडणार होतो, नाही म्हणून एकराला सोडायचं, बघूया काय होते, खरं आहे का खोटं.
हं. ओके. हां,
तर मला एकेचाळीस ऊस झालेला आहे, ऊस झालेला मला यात.
एक्केचाळीस टन ऊस झालेला आहे यांचा. हं.
आणि किती सोडले मी ते नऊ हजार रुपये औषध, त्यातलं मी एक राहिले भूसुधारक.
बर, म्हणजे म्हणजे याचा नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज कोल्हापूरला जो शेतीचा सुंदर वारसा लाभला आहे अशा कोल्हापूरच्या पंचगंगा तीरी वडणगे गावामध्ये आपण एका कष्टकरी, प्रयोगशील आणि आध्यात्मिक शेतकऱ्यांच्या शेतावर आहोत. आमचे शेतकरी मित्र रघुनाथ ठमके अण्णा आणि त्यांचे मित्र चौगुले अण्णा, आपण यांच्याबरोबर हे दोघं अतिशय बुद्धिवादी आहेत, प्रयोगशील आहेत आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे लोकांना नैसर्गिक शेतीचं महत्त्व पटवून देण्यासाठी प्रचंड धडपड करतात. अत्यंत अपघातानं यांची माझी ओळख झाली, यांनी काही व्हिडिओ बघितले आणि मिशन ऑर्गॅनिक बरोबर ते जोडले गेले. गेल्या वर्षापासून ठमके अण्णा आमच्याबरोबर नैसर्गिक शेती करण्याचा प्रयत्न करतायत. याच्या आधी त्यांनी प्रचंड वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत. आत्ताच त्यांनी मला शेतामध्ये सांगितलं की त्यांनी काही ठिकाणी प्रशिक्षणाला सुद्धा ते जाऊन आलेत. आज कोल्हापूरजवळ जे आमचं कणेरी मिठावरचं जे केंद्र आहे, जे आमचे महाराज आहेत, त्यांच्याकडनं सुद्धा ही दोघं काय काय शिकून आलेत, त्यांच्याकडचे काही गो आधारित शेतीचे ते प्रयोग करतायत. अशा प्रकारचे शेतकरी जे अनुभवी आहेत, सिनियर आहेत, यांच्याकडून सुद्धा आम्हाला भरपूर काही शिकायला मिळतं. चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टीसुद्धा कळतात. आणि ही माझी प्रामाणिक लोकं, कष्टकरी लोकं इतर बरोबरच्या शेतकऱ्यांना अनेक चांगल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत असतात. पण शेतकऱ्यांनो, मला ही तुमच्यासमोर एक खरी गोष्ट एक सांगायची आहे की असे जे अनुभवी शेतकरी यांचे अनुभव जेव्हा तुम्हाला आम्हाला सांगत असतात तेव्हा आपण यांनी सांगितलेल्या गोष्टी जरा सिरियसली ऐकायच्या असतात. आम्हाला अनुभव असा आहे की काही तरुण शेतकरी आपले मित्र आहेत, ते सिनियर लोकांचं आपल्या ऐकत नाहीत. त्यांना वाटतंय काळानं रूप सगळं बदलत निघाले म्हणजे सगळं आपल्याला कळतं. मी तुम्हाला हात जोडून सांगतो, मी पण दहा बारा वर्ष काम करतो आहे, ही तर लोकं वीस वीस पंचवीस पन्नास वर्ष कामं करतायत. काहीतरी अनुभव यांच्या गाठीला नक्की आहे जो तुम्हाला आम्हाला सध्याच्या शेतीमध्ये उपयोगी पडणार आहे.
पण लोकांना काय झालंय की बा सध्या अहंकार आणि मीपणा जो वाढलाय त्याच्यामुळे प्रत्येकाला असं वाटत असतं की मला सगळं कळतंय.
कळते.
पण शेतकरी मित्रांनो, मी प्रामाणिकपणे सांगतो, असे काही आपले अभ्यासू कष्टकरी शेतकरी आहेत की जे जीव तोड मेहनत घेत आहेत आणि पुढच्या पिढीला शेत शेती वाचावी किंबहुना चांगली जमीन राहावी यासाठी ही लोकंसुद्धा त्यांच्या पातळीवर चांगले प्रयत्न करत असतात. पण आपण सर्व लोकांनी यांच्याकडनं काही चांगल्या गोष्टी घेणं गरजेचं असतं. यांची आमची जेव्हा ओळख झाली तेव्हा यांनीही आम्हाला काही गोष्टी सांगितल्या यांच्या अनुभवातल्या, ज्या योग्य होत्या आणि ज्या मलाही पटल्या. आणि या लोकांनी सुद्धा यांचं वय, यांचा अनुभव गृहीत धरता यांनी सुद्धा मन मोठं करून आमच्याकडनं सुद्धा काही चांगल्या गोष्टी घेतलेल्या आहेत.
घेतले.
विचारांची देवाणघेवाण ही व्हायला पाहिजे, संस्कृतीची देवाणघेवाण ही व्हायला पाहिजे. ही जोडी दोन्ही अध्यात्मातली आहे, कीर्तनं करतात, गावोगाव फिरत असतात आणि त्या कामामध्ये सुद्धा त्यांच्या ह्या सगळ्या छंदामध्ये सुद्धा नैसर्गिक शेतीचा प्रचार ते करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यासाठी ही लोकं मला आवडली. आज मुद्दाहून मी यांच्या शेतावर भेट द्यायला आलोय. आज मिशन ऑर्गॅनिकच्या पद्धतीनं तयार केलेला प्लॉट त्यांचा तोडणी झालेली आहे, खोडवा गेलेला आहे. अतिशय समाधानकारकरित्या यांना त्याचं उत्पन्न आलेलं आहे.
हो हो, अनुभव आले आलेला आहे.
आज आपण त्यांच्या तोंडातून त्यांचा थोडा अनुभव ऐकूया की त्यांना मिशन ऑर्गॅनिक बरोबर काम करत असताना त्यांचा अनुभव कसा आला, त्यांना ते योग्य वाटलं का, त्यांना कष्ट जास्त झाले का, खर्च कमी जास्त झाला का, या संपूर्ण गोष्टी आज आपण हे प्रयोगशील शेतकरी जे आहेत रघुनाथ ठमके यांच्याकडून ऐकूया ऐकूया आपण.
हां,
माऊली नमस्कार, चौगुलांना नमस्कार.
नमस्कार. नमस्कार नमस्कार.
तुम्ही मला सांगा, <clears throat> Mission Organic तुम्हाला गाठ कुठं पडलं?
यूट्यूबला बघून.
यूट्यूबला गाठ पडली.
हां, यूट्यूबला.
हाच माणूस आहे यूट्यूबचा, हाच करत करत असतो सतत.
हां, मग ते हां मग ते वळखाचं नाही, तुला ऊसाचं बघितलं मी जरा अभ्यास त्यात घुसलोच.
बर, तुम्हाला वेगळेपणा काय वाटला इतर नैसर्गिक कामामध्ये, सेंद्रिय कामामध्ये आणि आमच्या कामामध्ये?
हां, आता आमचे जावाई ते आणखी म्हणजे तुमचं ह्याचं काम करतात बावडीचे, पवन मोहिते म्हणून जावाई आमचे, ते पत्रकार आहेत.
बर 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 ओके, हां,
त्यांनी मला बरेच दिवस सांगितले ते ऑर्गॅनिक, पण मला ते ऑर्गॅनिकचा शब्द येत नाही तरी कशाला बोल, म्हणून मी शेती करतोय.
कशाला जाऊ,
पण कशी असेच आधी म्हणजे ह्याच्यात कायम ह्याच्यात कोणते पिरा पिर काय ते पिरगाळ कोण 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 काय ते नानाच ऐकून केली, हे केली, ती केली.
गाय आधारित. हां,
ह्याच्या आधी पण भरपूर मी औषधं वगैरे फवारली, भरपूर औषधं.
बर,
म्हणजे मी कमीत कमी कमीत कमी लागवडीमध्ये चांगला ऊस कसा आणता येईल हे प्रयत्न करतो.
हां, बर बर बर
तर ते तुमच्यामुळं मला सुटला.
ओके,
मी अर्धा एकराचं तुमचं औषध घ्यायचा प्रयत्न केला, घेतलं घेतलं अर्धा एकराला सोडायचं म्हणलो, ह्या ह्या शेतीसाठी ह्याला ह्याला सोडणार होतो, नाही म्हणून एकाला सोडायचं, बघूया काय होते, खरं आहे का खोटं.
हं. ओके, हां,
तर मला एकेचाळीस ऊस झालेला आहे, ऊस झालेला मला यात.
एक्केचाळीस टन ऊस झालेला आहे यांचा. हं.
आणि किती सोडले मी ते नऊ हजार रुपये औषध, त्यातलं मी एक राहिले भूसुधारक
बर, म्हणजे म्हणजे याचा अर्थ तुम्ही औषध घेतलं अर्ध्या एकरला, ते वापरलं एका एकरला, त्यात
एक एकराला सांगितलं तुम्हाला.
पूर्वबाधित आहे,
पूरबाधित क्षेत्र आहे, त्याचं पण तुम्हाला मी डिटेल सांगतो.
हा आणि
पण जे औषध अर्ध्या एकरसाठी घेतलं होतं ते त्यांनी एका एकरला वापरलं, ते पण अर्धं राहिलंय, पाचशे मिली राहिलंय.
आणि त्याला अजून राहिले अजून नाही पाचशे मिली
याचा अर्थ मिशन ऑर्गॅनिक जे प्रमाण, जे शेड्यूल सांगतोय राहिलेले आहेत.
आणि दोन बाटल्या आणि दोन बाटल्या राहिलेत अन्नपूर्णाच्या फवारायच्या, कारण आजारी पडलो, राहिलेत राहिलेत.
ऐकलं तुम्ही? म्हणजे ठमके अण्णांनी सांगितलेलं शेड्यूल पूर्ण झालेलं नाही त्यांच्या वैयक्तिक कारणामुळं, आणि त्यांनी ते खरं सांगितलंय.
हा सांगितलं हाय दाखवतो तुम्हाला बाटल्या धरत.
पण पण पूर्ण शेड्यूल न पाळता सुद्धा त्यांना रिझल्ट जो आलेला आहे तो समाधानकारक आहे.
अहो भरपूर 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 भरपूर.
म्हणजे माऊली याचा अर्थ तुम्हाला समजून घ्या, निडवर राखणार आहेत, निडवर राखणार आहेत.
हा आता मी निडवर राखणार तेवढ्यासाठी तुमच्या ह्याच्यावर हो हो तिसरं औषध.
तुम्हाला हे कळालं का की जर तुम्ही शेड्यूल पाळलं तर काय होईल?
हा मग तेच आहे, तसंच राखणार आहे ते.
तुम्ही अर्धवट शेड्यूल पाळलेला आहे तरी सुद्धा रिझल्ट तुम्हाला समाधानकारकरित्या आलेला आहे.
हो
जमिनीमध्ये कुठलंही रासायनिक खत टाकलेलं टाकलेलं नाही, डी ए पी नाही, युरिया नाही, लागवड नाही, यंदा सोसायटीकडे गेले नाही.
न न टाकता नाही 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 सोसायटीचं पावतीच नाही ना. प्रत्येक विचारते मला काय भानगड, एक हजाराची छेचाळीस लागवड तुम्ही वर्षाला <laughs> आणतोय कायम दिली रूप आणलेलीच नाही, मी ह्याला पण नाही ह्याला पण नाही.
ऐका, सेहेचाळीस हजार रुपयाच्या लागवड आणत होते, यंदा शून्य रुपयाची लागवड आणलेली आहे. कर्जमुक्त, कर्ज नाही, कर कर्ज नाही आहे.
नाही कर्ज काय नियमाने आम्ही काढतोय हो, स्वस्त मस्त आहे ना, चार रुपये टक्के.
आणि आणि महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला की यांनी जे काम केलं, यांनी जो प्रयोग केला आहे तो एका एकरावर केला, तो खोडव्यासाठी केला. आणि ह्या भागामध्ये पंचगंगा नदीला लागूनचं हे क्षेत्र आहे.
हा बुडीत पाणी येते
वडणगे हे जे गाव आहे हे कोल्हापूर आणि वडणग्याच्या मधून पंचगंगा जाते. दरवर्षी पावसाळ्यामध्ये प्रचंड पूर येतो.
सर, पाणी येते एवढं एवढं आलतं येत, एवढं आलतं पाणी येत
आप हो, आपण पुरामध्ये बघतो, हेलिकॉप्टरमध्ये दरवर्षी बघितलेला आहे,
इथं.
साईडचे प्लॉट गेल्यात,
कंबरभर पाणी इथं इथं
होय याच्या खाली पाणी पुलट गेले सगळे,
प्लॉट गेल्या दिसतात.
पूर असतो इथं संपूर्ण.
काय नाही धोका बसला कशाला
हा हा सगळा परिसर हा पाण्याखाली असतो. हा ऊस सुद्धा पाण्याखाली होता.
होता. हा
पाण्याखाली असलेला ऊसाला नुकसान झालं नाही आणि खोडव्याला एक्केचाळीस टन ऊस आलेला आहे.
नाही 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 हो म्हणून निडवर राखले
पावती पावती आहे, निडवर राखलेला आहे. यावर्षी संपूर्ण त्या पद्धतीनं करणार पद्धत करणार आहेत आणि शेड्यूल पाळणार आहेत.
तुमच्या तुमच्या हो करणार आहे म्हणून सांगाल म्हणून तर आला या म्हणून. हो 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 हो
तर त्याचा पण पुढच्या वर्षी व्हिडिओ घेऊया आपण आणि यांचा अनुभव समजून घेऊया.
हा
तुम्ही मला सांगा, मिशन ऑर्गॅनिकचं जे भूसुधारक अन्नपूर्णाचं जे काय आमचं औषधाचे प्रकार आहे, जे पद्धत आहे, ती तुम्हाला नाही नाही तुम्हाला वापरायला ती सोपी वाटते का अवघड वाटते?
हा ती सगळी केली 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 एकदम सिंपल. अहो काय त्याचं आहे हो, ढवळायला काय नाही, सोडायला पाणी पाचताना काय अवघड आहे ते, काय काय नाही.
काय अडचण येत नाही, म्हणजे
उलट मी कोंबडी शीट कुठून आणली माहिती काय, वाशीच आणली जाऊन, हे तर मिळालं नाही मला.
लांबून आणली.
<laughs> हा
म्हणजे या याचा अर्थ तुम्ही मला सांगा की तुम्हाला कष्ट जे शारीरिक कष्ट ते कमी आहेत, रासायनिक तुलनेमध्ये कमी आहेत.
कमी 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 एकदम असं. हां
आता तुम्ही मला सांगा, खर्च रासायनिकचा जो एकरी असतो, जे तुम्ही आजपर्यंत करत होता आधी, तर जो लागवड, युरिया, डी ए पी आणि फवारण्या वगैरे वगैरेचा तो खर्च आणि मिशन ऑर्गॅनिकचा अन्नपूर्णा भुसाराचा खर्च याच्यामध्ये तफावत आहे का, कमी जास्त काय आहे?
बरोबर. हां तपावल मी साहेब एकच वेळ भांगली मी मीन बायको आमच्या विशेष ना कोण नाहीच, कारण माझ्या रानातच तर नाही, पूर्वीपासून मी कष्ट करतो जास्त.
बर बर
पण तिन्ही एकरात मी कधी मी शेजारा शेजारी शेतकरी आमचा दिलीप गेला हाय पहिले लावतोय मी मुठभर लावा काढायचा कोणी पाच हजार बक्षीस, एक एक मुठभर लावा काढायचा तीन एकरातला माझ्या कोणी घास नाही कोणाचा, दमडीत हुडकून सगळी आणि ह्यात कणी तुमचं औषध सोडल्यामुळे कणी फक्त याला आणि खटकोळ्याला ते बायकोनी मी दोन वेळा येतलं काही बांगलं नाही.
ऐकलं तर शेतकरी मित्रांनो, ठमके अण्णांच्या प्लॉटमध्ये भूसुधारक सोडल्यानंतर जे वारंवार आम्ही सांगतोय, जे वारंवार शेतकरी सांगतायत,
हो. आणि माती साहेब कणी मातीले मग काय म्हणतो ट्रॅक्टर लय हो ट्रॅक्टर अहो अर्तो वरार तेव्हा म्हणणार मी सहा टन पाच टन भर बाबा, नाही तर ट्रॅक्टर जेसीबी आणून परवडत नाही इथं, लय पैसे घेते जेसीबीला.
मग ऐका, ट्रॅक जमीन मऊ झालेली आहे, शेतकऱ्याची उलटी तक्रार आहे.
होय.
एरवी शेतकरी म्हणतात जमीन दगडासारखी झाली आहे, ट्रॅक्टर चालना, आणि आमचे हे अण्णा सांगायला लागला ट्रॅक्टर आरा लागलाय, ट्रॅक्टर उतरा लागलाय, म्हणजे
हा आणि आता ह्या ट्रॅक्टरवाल्याला फोन करतो, हे नांगरताना म्हणला काय तुमच्या रानात काय भानगड, म्हणून काय नाही.
जमीन मऊ मऊ झालेली आहे जमीन.
आता काल परवा नांगरून गेले बघा ते.
ही गंमत आहे भूसुधारकची.
हे पण भयानक.
आणि यांनी आता सांगितल्याप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याप्रमाणे यांना अनुभव आलेला आहे. भूसुधारक सोडल्यानंतर तण आणि रान यायचं प्रमाण जमिनीमध्ये कमी कमी झालेलं आहे.
हा
यांनी आणि यांच्या मंडळींनी, माऊलींनी दोघांनी मिळूनच बांगलणी करावी लागली, ती पण किरकोळ करावी लागली.
होय, किरकोळ किरकोळ किरकोळ
शेतमजुरांचा खर्च कमी आला आहे, उत्पन्न वाढलेलं आहे.
काय मिळाला.
आणि मुळामध्ये अशा प्रकारचे शेतकरी जे सतत प्रयोगशील आहेत, वेगवेगळ्या गोष्टींचा ध्यास घेतात, अभ्यास करतात, अशा शेतकऱ्यांसाठी ही एक अनमोल गोष्ट आहे. आणि आज हे शेतकरी यांच्याबरोबर यांचे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील, यांच्या आसपासचे शेतकरी असतील, ह्या सर्वांना नैसर्गिक शेती कशी करायची हे हळूहळू शिकवणार आहेत, हे सांगणार आहेत.
हो अगदी बरोबर.
आणि यांचं बघून आज हे आहेत, आज चौगुले नाना आहेत, यांचं बघून गावातली लोकंसुद्धा विषमुक्त शेती करतील ही मला खात्री आहे. पण ह्या जोडीनं हा आज ध्यास घेतलेला आहे.
हं घेत नाही
टप्प्यात टप्प्या टप्प्याने ही लोकं नैसर्गिक शेतीकडे निघालेली आहेत. ज्या परिसरामध्ये नैसर्गिक आपत्तीचा जास्त संकट आहे, म्हणजे हे पूर दरवर्षी यांच्या पाजवीला पुसलेला आहे, प्रत्येक वर्षी इथं पुरुषभर पाणी असतं, अशा अस्मानी संकटात सुद्धा ही लोकं खचून न जाता शेती करण्याचा धाडस आणि तो प्रयोग करतायत.
पाय हो, येतो येतोय. हा
भगवंत नेहमी त्यांच्याबरोबर उभा असतो, कारण प्रयत्नांती परमेश्वर, प्रयत्न केल्याशिवाय तो भेटणार नाही.
अगदी बरोबर.
ही लोकं कधीही हिंमत हारत नाहीत आणि प्रयत्न करायचा थांबत नाहीत. यांनी तो प्रयत्न केलाय म्हणून भगवंतानं त्यांच्या शेतामध्ये त्यांना हवं असलेलं चांगलं उत्पन्न दिलेलं आहे, त्यामुळे ही लोकं समाधानी आहेत.
दिले दिले दिले.
आता आमचे गेले दीड दोन वर्ष यांची भेट झाली, ओळख झाली, आता आपण काम करतो आहोत. माझं तुम्हाला एक नम्र विनंती आहे, हा ऊस जो आहे जो ह्या परिसरामध्ये आहेच कोल्हापूरच्या, थोडं तुम्ही वेगळी वाट याला करायला पाहिजे, सांगणार तुम्हाला.
हा हो बरोबर. यंदा मी करणार आहे, तुमच्या तुमच्या सल्ल्याने करणार आहे.
कारण हा ऊस जो तीन रुपये किलोचा आहे माऊली, वैयक्तिक मला विचाराल तर माझ्या बुद्धीला हे कधी पटत नाही.
हा हा नाही अगदी बरोबर.
कारण तुम्ही लोक उन्हात, पावसात, थंडी वाऱ्यात त्याच्यामध्ये बारा महिने चौदा महिने कष्ट करता आणि बारा चौदा महिने कष्ट केल्यानंतर जे उत्पन्न येतं ते तुम्ही तीन रुपये किलोनं विकता, हे हास्यास्पद आहे असं मला वाटतंय.
हो काय काय नाही मग. हा हो होय अगदी बरोबर.
आत्ता मी तुम्हाला सांगतो, मी आता एका माळवा माळव्याच्या शेतामध्ये जाऊन आलो. टोमॅटोचा प्लॉट केलेला आहे नवरा बायकोनी, पंधरा गुंठ्याचा प्लॉट आहे.
हा
दीड दोन महिने झालेत, तोड्या त्यांच्या दीड टनाचे झालेत. त्या माणसानं आत्ता पंच्याहत्तर हजार रुपये मिळवलेले आहेत.
आणि खर्च माऊली एक अन्नपूर्ण, एक बाटली अन्नपूर्णाची आणि एक पुडी भूसुधारकची तेहतीसशे रुपये खर्च.
हा.
गूळ, कोंबडी खत, लेंडी खत ह्याचा खर्च म्हटला तर पाच हजार रुपये खर्च.
आम्हाला काहीच नाही.
पाच हजारमध्ये सत्तर हजार रुपये त्या माणसानं दोन महिन्यात मिळवलेले आहेत.
<laughs> तुमचं ते वाळकाच प्लॉट मी बघितला की युट्यूबला बाहेर चीन हा बाहेर चीन करतील ती.
पन पंधरा गुंठ्यामध्ये मिळवले आहेत. आज तुम्ही हा तुम्ही एकरी तुम्ही एक एकरामध्ये आहे.
नाही, मी आता काही ह्यात गहू करायला आता तुमच्यातर्फे
हा तुम्ही तुम्ही थोडं पीक पालट व्हायला पाहिजे आणि हे आळशी पीक थोडं माऊली बाजूला.
व्हायला पाहिजे.
मला तुमच्या अडचण माहिती आहे, लोक मिळत नाहीत वगैरे, हे सगळं मला मान्य आहे, पण तुम्ही थोडे थोडे वेगळे प्रयोग करा, दोन पैसे तुमच्या गाठीला मिळायला पाहिजेत.
हो, ही तरी मिळत नाही तर.
आज.